नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे कापसासंबंधित. आता कोणता निर्णय आहे, कापसाचे भाव वाढणार आहे की कमी होणार आहे, या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. याचा कापूस उत्पादक शेतकऱ्यांवरती काय परिणाम होणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. सरकारचा एक निर्णय आणि कापूस उत्पादक अडचणी. सरकारच्या एका चुकीच्या निर्णयामुळे कापसाच्या नव्या हंगामातील पहिल्या 3 महिन्यांमध्ये कापसाची आयात दुप्पट होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचाही कापूस याच काळात बाजारात येईल, त्यामुळे कापसाचे भाव जास्तच दबावात येणार आहे. त्याचा मोठा फटका देशातील कापूस उत्पादकांना बसणार आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांचा संपूर्ण कापूस हमीभावाने खरेदी करावा असं तज्ज्ञांचं मत आहे. आयातीची मुदत वाढविण्याची मागणी कापड उद्योगाने केली असून ब्राझील आणि आफ्रिकेतील देशामधून कापूस आयातीसाठी 40 ते 42 दिवस लागतात. सरकारने 18 ऑगस्टला आयात शुल्क काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर सौद्यांची प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कापूस देशात येईपर्यंत 2 महिने लागतील. त्यामुळे आयात शुल्क काढल्याचा कोणताही फायदा उद्योगांना होणार नाही. सरकारने आयात शुल्क किमान चालू वर्षाच्या अखेरपर्यंत काढावे असे कापड उद्योगांच्या प्रतिनिधींचे म्हणणे होते. त्याला प्रतिसाद देत सरकारने डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. मित्रांनो, 31 डिसेंबरपर्यंत याची मुदतवाढ आलेली आहे. त्यामुळे आपला जो कापूस असतो दिवाळीनंतर निघायला सुरुवात होते. तर आपला जो कापूस आहे, शेतकऱ्यांचा जो कापूस आहे, याला जो भाव पाहिजे तो मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत. पुढे बघा त्यांचं काय म्हणणं आहे. अमेरिकेने भारताच्या कापडावर नव्याने 50% आयात शुल्क लावल्यामुळे भारताचे कापड अमेरिकेच्या बाजारात महाग होऊन निर्यात ठप्प होण्याची भीती आहे. यातून मार्ग काढण्यासाठी कापड उद्योगाने 11% आयात शुल्क काढण्याची मागणी केली होती. तसेच कापड निर्यातीसाठी अनुदान आणि उद्योगांना व्याज सवलत देण्याचीही मागणी केली होती. मित्रांनो, असं जर झालं तर आपल्या देशातला जो कापूस आहे तो कवडीमोल भावाने आपल्याला विकावा लागणार आहे. शून्य शुल्कामुळे आयात दुप्पट. आता केंद्र सरकारच्या एका निर्णयामुळे ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यात सुमारे 20 लाख गाठी कापूस आयात होण्याची शक्यता आहे. कारण या काळात ब्राझील, अमेरिका, आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियात कापूस उपलब्ध असेल आणि त्याची किंमतही कमी असेल. मागील वर्षी या काळात 10 लाख गाठींची आयात झाली होती. मित्रांनो, इतर देशाच्या तुलनेत भारतातील जे भाव आहे ते थोडे जास्त आहे. देशातील कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारपेक्षा सुमारे 20% अधिक आहेत. अमेरिकेचा कापूस 46,000 रुपये प्रतिखंडी आहे, तर भारतात हाच भाव 55 ते 56 हजार रुपये आहे. ब्राझीलमध्ये भाव आणखी कमी आहे. त्यामुळे ब्राझीलच्या कापसाची आयात वाढतच आहे. चीनने अमेरिकेचा कापूस आयातीवर 30% शुल्क लावले.
तसेच मागील 6 महिन्यात चीनने अमेरिकेचा कापूस खरेदी केला नाही, त्यामुळे हा कापूस आता भारतात येईल. मित्रांनो, भारताच्या तुलनेत बाहेरच्या देशामध्ये भाव कमी आहे, कारण त्या ठिकाणी इतर गोष्टींचे भावसुद्धा कमी आहे. आपल्याकडे इतर गोष्टींचे भाव जसं की बियाणे झाले, खते झाले, याचे भाव खूप प्रमाणात वाढले आणि कापसाचा भाव त्या प्रमाणात वाढत नाही आहे. इतर देशांमध्ये बियाणे, खते यांचे प्रमाण, यांच्या भावाचे जे प्रमाण आहे मित्रांनो, ते खूप कमी आहे, त्याचा भाव कमी आहे, त्यामुळे त्यांना त्या भावामध्ये कापूस विकायला परवडतं. तोच कापूस आपल्याला भारतात त्याच भावामध्ये विकायला परवडत नाही. कापूस भावावर जो दुहेरी दबाव असणार आहेत, भारताच्या आयातीचे सौदे केलेला कापूस दाखल व्हायला ऑक्टोबरपासून सुरुवात होईल. नेमक्या याच काळात देशात कापसाचा नवीन हंगाम सुरू होतो. शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येतो. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस विकत असतात. सरकारच्या निर्णयामुळे याच काळात आयात दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदा कापसाचा भाव कमीच राहील असे तज्ज्ञांचे मत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या गोष्ट लक्षात आली असेल. बाहेर देशातून जो कापूस आयात होणार आहे त्यामुळे देशातील कापसाचा जो भाव आहे मित्रांनो, मागच्या वर्षी जो भाव होता तोच भाव या वर्षीही राहू शकतो किंवा त्यापेक्षाही कमी भाव कापसाला मिळू शकतो. कारण ज्यावेळेस शेतकऱ्यांचा कापूस बाहेर निघणार आहे, मार्केटमध्ये येणार आहे, त्याच वेळेस आयात दुप्पट होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही कापसाबद्दल माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.